संपूर्ण महाराष्ट्राला सामाजिक दिशा दाखवणारे समाज सुधारक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राज्यशास्त्र या विषयातील भीष्म पितामह डॉक्टर भालू भोळे, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब देशमुख यांच्या प्रतिमांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. डॉक्टर भानु भोळे विचारमंच नागपूर आणि यशवंत महाविद्यालय सेलू, जिल्हा वर्धा येथील राज्यशास्त्र विभाग आणि इतिहास विभागाच्या वतीनं संयुक्त विद्यमानानं आयोजित या वन डे मल्टीडिसिप्लिनरी नॅशनल सेमिनारमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गुरुवर्य डॉक्टर संदीप काळे सर, शहा आणि इतिहास विभागाचे प्रमुख रिंडे सर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे माता पिता, भगिनी आणि बंधू, समकालीन भारतीय लोकशाहीतील निवडणूक आयोगाची भूमिका या विषयात मी आपल्यासमोर बोलतोय. अर्थातच राज्यशास्त्र विषयाचा एक अभ्यासक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून नेमकं निवडणूक आयोगाबद्दल मला काय वाटतं हे दोन्ही अंगाने मी या ठिकाणी विचार करून आपल्याशी बोलतोय. सन 1950च्या जानेवारी महिन्याच्या 25 तारखेला या निवडणूक आयोगाची स्थापना आपल्या देशामध्ये झाली. आम्ही अभिमानानं असं सांगू शकतो, गर्वाने असं म्हणू शकतो की संपूर्ण जगामध्ये भारत हा असा एकमेव देश आहे की या आपल्या देशामध्ये निवडणूक आयोग इतकी वर्ष झाली या ठिकाणी सातत्याने निवडणुकीच्या संचलनाचं काम उत्कृष्ट पद्धतीने करतो. जगामध्ये असा एकही देश नाहीये आणि म्हणून एक भारतीय म्हणून मला अभिमान निश्चित आहे की आमच्या देशातला जो निवडणूक आयोग आहे हा इतका सर्वश्रेष्ठ आहे. पण असं काय केलं या निवडणूक आयोगानं? या निवडणूक आयोगानं दोन महत्वाच्या गोष्टी केल्या की या निवडणुकांचं संचालन करत असताना त्या हिंसाचार विरहित व्हाव्या हा जो मूळ उद्देश निवडणूक आयोगाच्या स्थापनेचा होता तो माझ्या मतानं पूर्ण झाला. निवडणूक आयोगानं दुसरं काम केलं की ज्या मतदाराला मतदान करण्यासाठी मतपेटीपर्यंत जाता येणं शक्य नव्हतं, अत्यंत दुर्गम असलेल्या डोंगरा भागामध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये त्या ठिकाणी मतदान केंद्र उभी केली आणि मतदानाचा पवित्र हक्क या मतदाराला बजावण्याची संधी दिली. हे निवडणूक आयोगानं अत्यंत महत्वाचं.
आणि म्हणून ज्या वेळेला आमच्या देशाच्या निवडणूक आयोगाचा आम्ही विचार करतो त्यावेळेला ह्या गोष्टींकडे आम्ही अधिक प्राधान्याने लक्ष देणं गरजेचं आहे. निवडणूक आयोगाने काय केलं तर निवडणूक आयोगाने या देशामध्ये आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका निष्पक्ष पद्धतीने निर्भीडपणे पार पाडण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे. पण याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये निवडणूक आयोगाने इतकं चांगलं काम केलेलं असताना सुद्धा निवडणूक आयोगावर शंका घेण्याचं कारण काय? नागरिकांच्या मनामध्ये हा प्रश्न का निर्माण व्हावा की ज्या निवडणूक आयोग जगामध्ये प्रसिद्ध आहे आमच्या देशाचा, त्या निवडणूक आयोगाबद्दल आमच्या मनात शंका निर्माण व्हावी? त्याला दोन कारणं कारणीभूत. एक कारण महत्वाचं कारणीभूत असं ठरलं की ज्या निवडणूक सुधारणा केल्या गेल्या आपल्या देशामध्ये, त्या निवडणूक सुधारणा करत असताना निवडणूक आयोगाचा जो प्रमुख आयुक्त आहे त्याचे अधिकार त्याला पूर्णपणे आम्ही देऊ शकलो नाही आजपर्यंत. आणि म्हणून मग निवडणूक आयोग ज्या ज्या वेळेला एखादी कारवाई करणार असेल त्यावेळेला तो अधिकार निवडणूक आयोगाला नव्हता, तो अधिकार निवडणूक आयोग सोडून आमच्या देशातल्या कायदे मंडळाला दिला गेला. आणि मग जर आम्ही राज्यशास्त्राचे विद्यार्थी म्हणून असं म्हणत असू की आमच्या देशामध्ये निवडणूक आयोग स्वतंत्र आहे, निष्पक्ष आहे, निर्भीड आहे, त्याला कुठेतरी थोडा छेद जाण्याची या ठिकाणी भीती नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झाली. एक गोष्ट मला आठवते, ज्या वेळेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्षांतर झालं, एका पक्षाचे दोन तुकडे झाले आणि सामान्य माणसाला असं वाटत होतं की ज्या बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली ती शिवसेना आज मुख्यमंत्री म्हणून शिंदेची झाली आणि ज्या राष्ट्रवादीची स्थापना शरद पवारांनी केली ते शरद पवार लांब गेले आणि ती अजित पवारांकडे. आणि मग शंका निर्माण झाली लोकांच्या मनामध्ये की त्यावेळेला निवडणूक आयोगाने कारवाई का केली नाही, अजूनपर्यंत निवडणूक आयोग याचं उत्तर का देऊ शकलं नाही? आणि मग जर निवडणूक आयोग या संदर्भातलं उत्तर देण्याला हतबल असेल आणि ते जर सुप्रीम कोर्टाकडे बोट दाखवणार असतील, ते जर कायदे मंडळाकडे बोट दाखवणार असेल, तर निवडणूक आयोगाच्या या एकूणच रचनेमध्ये बदल झाला पाहिजे असं या महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला वाटतं. अगदी अलीकडच्या काळामध्ये ज्या वेळेला 2024च्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मी मान्य करतो की निवडणूक आयोगामुळे ईव्हीएम घोटाळा झाला हे आम्ही म्हणू शकत नाही, त्याला कोणताही तार्किक आधार नाही. ठीक आहे, ईव्हीएम मुळे या ठिकाणी जो काही गोंधळ निर्माण झाला हा गोंधळ दूर करण्याचं काम मात्र निवडणूक आयोगाचं होतं, याबद्दल मी 100% सहमत.
लोकांच्या मनामध्ये जी शंका निर्माण झाली की एकाच मतदारसंघामध्ये 50-50 हजारावर मताधिक्य कसं मिळू शकतो, मग याचं क्लेरिफिकेशन निवडणूक आयोगाने देणं गरजेचं होतं असं मला वाटतं. आणि आदरणीय सरांना मी सांगू इच्छितो की मी एक घोषणा ऐकली होती. ती घोषणा अशी होती की ती निवडणूक आयोगाच्या संदर्भामधली होती. त्या घोषणेमध्ये असं म्हटलं गेलेलं होतं की निवडणूक आयोगाने मोदी धार्जिणं धोरण आखलं, म्हणजे निवडणूक आयोग त्यांना घाबरत आहे. आणि एक घोषणा केली गेली की निवडणूक आयोग का अध्यक्ष कैसा हो, मोदी बोले जैसा हो. मला असं म्हणायचं आहे की ते असेल नसेल, राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून मी तसं म्हणू शकणार नाही, पण ज्या वेळेला लोकांमध्ये ही चर्चा निर्माण झाली त्यावेळेला या चर्चेचं उत्तर निवडणूक आयोगाने कृतीतून देणं गरजेचं होतं, हे मात्र मला या ठिकाणी नक्की वाटतं. आणि आज गरज ती आहे की जगामध्ये सर्वश्रेष्ठ असलेल्या आमच्या निवडणूक आयोगाने लोकांच्या सामान्य जनतेच्या मनामध्ये असलेल्या या शंका दूर कराव्या का नाही कराव्या. माझ्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले की 2019ला निवडणुकीमध्ये मोदींचं हेलिकॉप्टर चेक केलं गेलं आणि चेक करणारा अधिकारी होता मोहम्मद मेसीन, असं एका वर्तमानपत्रामध्ये मी या ठिकाणी वाचलं. ज्या मोहम्मद मेसीन नावाच्या या अधिकाऱ्याने मोदींचं हेलिकॉप्टर चेक केलं त्याला निलंबित केलं गेलं. आणि हाच मोहम्मद मोहसिन ज्या वेळेला कॅगला गेला, तिथे त्याने आपली फिर्याद मांडली, त्यावेळेला त्याचं निलंबन मागे घेतलं गेलं. आणि त्यावेळेला निवडणूक आयोगाला ज्या वेळेला तक्रार केली गेली त्यावेळेला निवडणूक आयोगाने कोणतीही कारवाई केली नाही. सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर सुप्रीम कोर्ट असं सांगतं की हा अधिकार निवडणूक आयोगाचा आहे. या देशातल्या लोकशाहीचा एक अभ्यासक म्हणून मला असं वाटतं की निवडणूक आयोगाची जी भूमिका होती ही भूमिका निवडणूक आयोगाने घेतली असती तर अधिक बरं झालं असतं असं मला या ठिकाणी वाटतं. हा जो 17Cचा फॉर्मचा उल्लेख डॉक्टर योगेश सरांनी केला सर, काय 17Cचं साधं सरळ गणित होतं की हे जे 17Cचे फॉर्म आहे, इलेक्शन झाल्याबरोबर जी मतमोजणी होणार आहे या सगळ्या मतांची काउंटिंग त्याच्यावर असते. आणि कायदा असं सांगतो की इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर ह्या 17Cचे फॉर्म पब्लिश केले पाहिजे, हा कायदा सांगतो. निवडणूक आयोगाला पत्रकारांनी ज्यावेळेला प्रश्न विचारला त्यावेळेला निवडणूक आयोगाने असं उत्तर दिलं होतं की आम्ही 24 तासांमध्ये या ठिकाणी ह्या वेबसाईटवर हे प्रकाशित करू. आणि निवडणूक आयोगातले सगळे माजी अधिकारी असं सांगतात की ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी फक्त 2 तास लागतात.
आणि म्हणून शंकेला वाव. खरं असेल नसेल, पण या जगामधल्या सर्वश्रेष्ठ निवडणूक आयोगाने लोकांच्या मनाचा हा भ्रम जर त्यांनी दूर केला तर अधिक बरं होईल. 2019च्या इलेक्शनची एक गोष्ट मला आठवली आहे. 2019च्या इलेक्शनला ज्यावेळेला अशाच प्रकारे सुप्रीम कोर्टामध्ये केस गेली ईव्हीएमच्या घोटाळ्यासंदर्भामध्ये, सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला पुरावा मागितले. निवडणूक आयोगाने उत्तर दिलं असं, एक ॲफिडेव्हिट लिहून असं दिलेलं आहे की आम्ही या संदर्भातलं सगळं रेकॉर्ड संपुष्टात आणलं आहे. कायदा असं म्हणतो की कोणतीही निवडणूक झाल्यानंतर किमान एक वर्ष त्या संदर्भातलं सगळी कागदपत्र ही त्या ठिकाणी असलीच पाहिजे, असं या ठिकाणी कायदा सांगतो. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी पाहावं. मला अधिक जास्त काही बोलण्याची गरज नाही, पण काही मनामधले प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी मनासमोर निर्माण झालेले, कारण एक 8 मिनिटांचा वेळ घेतला आपल्याकडून. काही प्रश्न निर्माण झाले ते तुमच्या समोर राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून ठेवतो, तुम्हीच निर्णय करा. आणि अपेक्षा अशी आहे या माझ्या प्रश्नांच्या माध्यमातून सर, की निवडणूक आयोगाने हे जर क्लिअरिफिकेशन केलं तर आमच्या देशामधले हे जे लोकशाहीचं मंदिर उभं आहे हे वर्षानुवर्ष असंच टिकून राहील. निवडणूक आयोगाची जी महत्तमता आहे, निवडणूक आयोगाची जी प्रतिष्ठा आहे, ती प्रतिष्ठा कायम टिकून राहील. माझ्या मनात आलेले प्रश्न असे आहेत की आतापर्यंत निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या अटींची उल्लंघन केलं म्हणून किती लोकप्रतिनिधींना शिक्षा झाली? जे आमदार खासदार निवडून आले या किती लोकांना शिक्षा झाली? ज्यांनी ज्यांनी खोटं ॲफिडेव्हिट प्रतिज्ञापत्र सादर केलं निवडणूक आयोगासमोर फॉर्म भरताना, अशा किती लोकांवर कारवाई झाली याची आकडेवारी निवडणूक आयोग सादर करू शकेल? पुढचा प्रश्न माझ्या मनामध्ये आलेला आहे की ज्यांनी ज्यांनी आपली संपत्ती लपवली, खोटी लिहिली, निवडणुकीच्या संदर्भामध्ये कायदा असं म्हणतो की वर्तमानपत्रामध्ये त्याने त्याची संपत्ती जाहीर करावी. निवडणूक आयोगाच्या कायदा असं सांगतो की मतदान केंद्रावर त्या संपत्तीची त्याने विवरण त्या ठिकाणी द्यावं. हे ज्यांनी दिलं नाही त्यांच्यावर कुठे कारवाई झाली का? हा मनामध्ये आलेला प्रश्न आहे. ज्यांनी ज्यांनी सरकारी हिशेब वेळेवर दिले नाही अशांना 2 वर्षाचा तुरुंगवास होता. किती लोकांना असा तुरुंगवास आतापर्यंत आमच्या या देशामध्ये झाला? भ्रमसाठ वर्तमानपत्रामध्ये पेडन्यूज दिल्या जातात, खुलेआम दिल्या जातात, पण पेडन्यूज दिली म्हणून एखाद्या उमेदवाराची निवडून आलेली आमदारकी खासदारकी कधी रद्द झाल्याचं आम्ही ऐकलं आहे.
आणि पुढचा एक प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला की मतदानाच्या ज्या तारखा असतात त्या तारखा जाहीर करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला असतो, मग त्या अगोदर राजकीय पक्षांना कशा कळतात? सामान्य जनतेच्या मनातले हे प्रश्न राज्यशास्त्राचा अभ्यासक म्हणून फक्त मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडतोय आणि अपेक्षा अशी व्यक्त करतोय आजच्या या चर्चासत्राच्या माध्यमातून की ह्या चर्चासत्रामधून निवडणूक आयोगाला आपण आपल्या वतीनं एखादा मेमोरंडम द्यावं, एखादं पत्र द्यावं. या चर्चासत्रामध्ये ही चर्चा झाली आणि याचा खुलासा जर लोकांच्या मनामध्ये झाला तर हीच जनता, आपल्या देशातील हीच जनता निवडणूक आयोगाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, असा मला या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.